नदीच्या किनारी असणारी नारळाची आणि सुपारीची झाडे, त्यामुळे नदीच्या पात्राची सुंदरता होती त्यामध्ये आणखीनच भर पडत होती, कारण तो परिसर पूर्णतः हिरवळ बनून गेला होता. महाराष्ट्रातील पर्यटन जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आज मी आलोय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही माझी पहिलीच फेरी आहे. याआधी मी सिंधुदुर्ग बघितला नव्हता आणि ज्या ठिकाणी मी वस्ती केली होती ते ठिकाण आहे कणकवलीमधील वरवडे परबवाडी. तेथील हे गाव तुम्ही बघतच असाल, किती सुंदर असं घर आहे. घराच्या पाठीमागे मला मातीचे मडके दिसून आले. आकाराने ते खूप मोठे होते. तर मी त्यांना विचारले की हे मडके कशासाठी ठेवले आहे, तर त्यांनी सांगितले की हे मडके पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि हे जुन्यातलं मडकं आहे जे त्याने आत्ता पण जपून ठेवलं आहे. तेथील रहिवासी असणाऱ्या काकांना सोबत घेऊन त्यांच्या रिक्षाने आपला हा आजचा प्रवास तुम्ही व्हिडिओमध्ये बघणार आहात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, नजरेत आल्या नाहीत, अशा गोष्टी आपण आज बघणार आहोत आणि ते काकासुद्धा आपल्याला दाखवणार आहेत. तर त्यांच्यासोबत प्रवास. रिक्षाने जात असताना आम्हाला वाटेतच श्री स्वामी समर्थ यांचा मठ दिसून आला. तिथे रिक्षावाल्या काकांनी रिक्षा थांबवून आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरात गेलो.
Konkan बोलले काय नाही मग मी गावाला घेऊन येऊ.
मंदिराच्या अंगणातच मोठी तुळस दिसून आली, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल, खूप सुंदर असा स्वामींचा मठ आहे आणि हा तेथील परिसर आहे. तर अशा प्रकारे आपला मठ फिरून झाला आहे. स्वामींचे दर्शन घेऊन आम्ही मठाबाहेर आलो. त्यानंतर कुणकेश्वर मंदिराच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. देवगड हे नाव तुमच्या सर्वांच्या ओळखीचे आहे. त्याबद्दल तुम्हाला सांगायचं झाल्यास देवगडमधील हापूस आंबा हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. देवगड वरील कातळ भागात आल्यानंतर आपल्याला पूर्णतः चिऱ्याच्या खाणी दिसून येत आहेत. तर तुम्ही बघतच असाल की हा पूर्ण परिसरामध्ये चिऱ्याच्या खाणी आहेत. जो लाल जांभा दगड आपण म्हणतो, तर हा पूर्ण परिसरामध्ये चिऱ्याच्या खाणीच आहेत आणि बाजूला आंब्याची झाडं आहेत आणि त्यावर आंबे सुद्धा लागले आहेत. तर असा हा परिसर. आता येऊन पोचलो होतो ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि जागृत देवस्थान असणाऱ्या कुणकेश्वर मंदिर या ठिकाणी. कुणकेश्वर मंदिराबद्दल एक कथा सांगितली जाते की कुणकेश्वर मंदिराजवळ असणाऱ्या समुद्राजवळून एका व्यापाऱ्याचं जहाज जात होतं आणि अचानक त्यावेळी वादळ आले. त्या वादळामध्ये त्याची बोट सापडली.
कुणकेश्वर मंदिर, सिंधुदुर्ग.
त्यावेळीच त्याला तेथील डोंगरावरून दिव्याचा उजेड दिसून आला. तर त्या व्यापाऱ्याने त्यावेळी तेथील असणाऱ्या त्या दिव्याकडे बघून एक इच्छा व्यक्त केली की माझी बोट जर सुखरूप समुद्रकिनाऱ्यावर येऊन पोचली तर देवा मी तुझी सेवा करेन. त्यावेळी त्याची बोट सुखरूप समुद्रकिनाऱ्याजवळ येऊन थांबली. त्यानंतर त्या व्यापाऱ्याने मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याची ही समाधी आपल्याला मंदिर परिसरात दिसून येते. तर अशी ही कथा आहे आणि हा मंदिराचा परिसर तुम्ही बघतच असाल, खूप सुंदर असं मंदिराचा परिसर आहे आणि आज गर्दी सुद्धा खूप कमी होती. त्यातील असणारे हे चिऱ्यांचे नक्षीकाम.
तुम्ही बघतच असाल हा परिसर किती सुंदर आहे. त्याबरोबरच मंदिर परिसरात छोटी मोठी अशी मंदिरे सुद्धा आहेत. तर त्यावेळी आम्हाला पुजाऱ्याने एक गोष्ट सांगितली की इथे असणाऱ्या समुद्र किनाऱ्यावरील खडकामध्ये काही पांडवकालीन कोरलेली शिवपिंडे आहेत. ज्यावेळी पांडव अज्ञातवासात आले होते त्यावेळी ही दगडात कोरलेली ही शिवपिंडे आहेत आणि ती फक्त ओहोटीच्या वेळी दिसून येतात. पण काही वेळेनिमित्त मला खाली समुद्रात उतरता आले नाही. तर ही गोष्ट आम्हाला पुजाऱ्यांनी सांगितली, जी मी तुम्हाला शेअर केली. नेक्स्ट टाइम जाईन त्यावेळी ही नक्की गोष्ट तुम्हाला दाखवीनच. चिऱ्यावर मस्त कोरीवकाम सुद्धा केले होते, तुम्ही बघतच असाल. आणि गर्दी सुद्धा खूप कमी होती, त्यामुळे आम्हाला दर्शन घेणे लवकरच शक्य झाले. तर ह्या पूर्ण परिसरामध्ये आंबे तयार झालेत. काही दिवसांनी मार्केटमध्ये सुद्धा पिकलेले आंबे आपल्याला बघायला मिळतील. काही वेळ तिथे थांबून माझा पुढील प्रवास हा आचरा बीचच्या दिशेने सुरू झाला.